जिल्हा परिषद प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभाग यांच्याकडे नांदेड जिल्ह्यातील इंग्रजी शाळांच्या संदर्भात त्यांच्या वेळापत्रकाच्या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनाची कॉपी माननीय पोलीस निरीक्षक वजिराबाद पोलीस ठाणे यांच्याकडे सुद्धा सोपवलेली आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांना सुद्धा निवेदनाची कॉपी देण्यात आलेली आहे. आता आम्ही उभे आहोत नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, विद्यार्थी संघटनांचे पदाधिकारी, विद्यार्थी, पालक आणि एक छोटीशी मुलगी सुद्धा या ठिकाणी जिच्यावरती खऱ्या अर्थाने तिला असं वाटतं की इंग्रजी शाळा सकाळी दहा ते चार या वेळेमध्ये सुरू झाल्या पाहिजेत. असं केवळ पालकांचंच म्हणणं नाही, शिक्षकांचंच म्हणणं नाही, तरी या छोट्याशा मुलींचं सुद्धा म्हणणं आहे की माझी झोप पूर्ण होत नाही, मला व्यायामाला वेळ मिळत नाही, मला खेळायला वेळ मिळत नाही, माझ्या व्यायामाचा खेळायचा वेळ मला दिल्यानंतर मला सकाळी दहा वाजता शाळा सुरू झाली तर माझं आरोग्य चांगलं राहील. अशा प्रकारची भूमिकासुद्धा माननीय शिक्षणाधिकारी साहेब यांच्याकडे या छोट्याशा मुलीने मांडलेली आहे. माननीय पी आय साहेबाकडे सुद्धा या मुलीने आपली व्यथा सांगितलेली आहे. आणि म्हणून आज संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील तमाम जनतेला आम्ही सांगू इच्छितो की खऱ्या अर्थाने हा जो लढा आहे आम्ही आपल्या प्रतिनिधी स्वरूपात लढत आहोत. कारण इंग्रजी शाळा सकाळी सात वाजता त्या विद्यार्थ्यांना पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना सकाळी सात वाजता शाळेमध्ये बोलवलं जातं. साधारणतः त्या विद्यार्थ्यांना सकाळी साडेपाचपासून तयारी करावं लागतं, त्यांची झोप पूर्ण होत नाही, त्यांना पालक झोपेतून त्या ठिकाणी उठवतात, त्यामुळे त्या विद्यार्थ्याची घोर निराशा होते. पुन्हा त्या विद्यार्थ्यांना सकाळी एकदा घरी एखादी पोळी खाऊन जावं लागतं आणि पुन्हा डब्बा घेऊन जात असताना प्रवासामध्ये प्रचंड धावपळ त्या ठिकाणी होते. बऱ्याचशा बसेसमध्ये चाळीस सीटची तीस सीटची कॅपॅसिटी आहे, पण इंग्रजी शाळा शाळामध्ये अपेक्षेपेक्षा त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्तीचे प्रवेश झालेले असल्यामुळे त्या ठिकाणी एका बसेसमध्ये पन्नास ते साठ सत्तर विद्यार्थी त्या ठिकाणी बसवतात, कॅबिनमध्ये सुद्धा विद्यार्थी बसवतात, पाठीमागच्या सीटवर दोन दोन तीन तीन विद्यार्थी त्या ठिकाणी बसवतात आणि त्यामुळं त्यामुळे प्रवासामध्ये त्या विद्यार्थ्यांना अपचन होतं. काही मुलांना त्या बसमध्येच उलट्या सुरू होतात, मळमळ सुरू होतं, शाळेत पुन्हा आठ ते नऊ तास शाळेमध्ये थांबावं लागतं, खेळाचा ताससुद्धा त्यांचा पूर्ण होत नाही आणि त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. ही गोष्ट आम्ही माननीय शिक्षणाधिकारी यांना समजावून सांगितलेली आहे प्राथमिक आणि माध्यमिकला. तर त्यांनी आज आम्हाला सकारात्मक बोलले की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तात्काळ शासन निर्णयाची अंमलबजावणी करू आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांना सुद्धा तोच नियम जो जिल्हा परिषदेच्या शाळांना नियम आहे तोच दहा ते चार आम्ही ठेवूया आणि शासन निर्णयाची अंमलबजावणी आम्ही करूया, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. जर दिनांक चोवीस तारखेपर्यंत जर माननीय शिक्षण अधिकाऱ्यांनी जर अशा प्रकारचं जी आर काढलं नाही, तात्काळ त्या शासन निर्णयाची जर अंमलबजावणी केली नाही तर चोवीस तारखेला नांदेडच्या जिल्हा परिषदेसमोर प्रचंड मोठे धरणे आणि निदर्शने आंदोलन सकाळी साडे अकरा ते चार या वेळेमध्ये आम्ही सर्व सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, राजकीय संघटनांचे प्रतिनिधी आणि वेगवेगळ्या विद्यार्थी संघटनाचे जे काही पदाधिकारी आहेत यांच्याबरोबर स्वतः विद्यार्थी त्या आंदोलनामध्ये येणार आहेत, पालक त्या आंदोलनामध्ये येणार आहेत, शिक्षक त्या आंदोलनामध्ये येणार आहेत आणि या सर्वांच्या वतीने एक फार मोठं जन आंदोलन जिल्हा परिषद नांदेड समोर आम्ही या ठिकाणी करणार आहोत. म्हणून सर्व नांदेडकरांना मी आवाहन करू इच्छितो, आपल्या मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी, आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आपण या आंदोलनामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे. माननीय पोलीस निरीक्षक वजिराबाद पोलीस ठाणे यांची सुद्धा आंदोलनाला आम्ही परवानगी घेतलेली आहे, त्यामुळे कुणीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. लोकशाही मार्गाने आपण आंदोलन करू शकतो. शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, जे नोकरदार सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होऊ शकतात. आपण आपले कामं करून या आंदोलनामध्ये जर दिवसातून एक तास जरी वेळ दिला तर हे आंदोलन सक्सेस होऊ शकतं. आणि जे सकाळी सात वाजता मुलांची जी काही बेजारी होत आहे, संध्याकाळी चारपर्यंत पाचपर्यंत मुलांना जे थांबून घेत आहेत, शिक्षक सुद्धा कुचंबना करत आहेत, हे सगळं थांबलं पाहिजे. अशा प्रकारची लढाई आम्ही महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यापासून सुरुवात करत आहोत. एवढंच या प्रसंगी मी सांगतो. यानंतर एक छोटीशी मुलगी सांगणार आहे की सकाळी शाळेमध्ये जाणं किती घातक आहे. थोडं जवळ व्हिडिओ नाव सांग जवळून तुझं नाव सांग, पूर्ण नाव सांग.
सांग, तुझं नाव सांग.
इथंच थांब, इथंच थांब. तू अलीकडे. हा, जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे.
माझं नाव आहे मनस्वी.
हा हा सांग.
समोर बोल ना. माझी शाळा सकाळी आठ साडेआठला राहते, ती योग्य नाही. बोल.
शाळा किती वाजता पाहिजे तुला?
मला दहा वाजता.
बस, ओके, डन.
ओके.